Arvi शहरातील रस्त्याचे डीपीआरनुसार 1.5 मीटर म्हणजेच 4.75 फूट रुंद डिव्हायडर असावा असे नियोजन असताना काही भागात केवळ 2 फुटाचा डिव्हायडर टाकण्यात आला आहे. यावरून नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत असून आमदार दादाराव केचे यांनीही 2 फुटाच्या डिव्हायडरला विरोध करत डीपीआर प्रमाणेच काम करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु काम सुरू न झाल्याने जनआक्रोश वाढला असून संघर्ष समितीवरही अविश्वास व्यक्त करत नवीन जन आक्रोश समिती स्थापन करण्यात आली आहे. 24 जून रोजी झालेल्या बैठकीत या समितीने खासदार व आमदारांना निवेदन देत रस्त्याचे काम लवकर सुरू करण्याची मागणी केली. संघर्ष समितीचे काही सदस्य व्हिडिओद्वारे तांत्रिक अडचणींचा हवाला देत डिव्हायडर छोटा ठेवण्याचे समर्थन करत आहेत. यामुळे नागरिकात संभ्रम निर्माण झाला आहे की कुणाच्या दबावामुळे रस्ता अरुंद केला जातोय का? डीपीआरनुसार हा रस्ता 21.05 मीटरचा चार पदरी असावा, ज्यामध्ये मधोमध 1.5 मीटरचा डिव्हायडर, दोन्ही बाजूंना सिमेंटीकरण, पेव्हर ब्लॉक व नाली असे नियोजन आहे. यावर नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया येत असून डिव्हायडर 1.5 मीटरच हवा, नियमानुसार झाडे हटवून नवीन झाडे लावावीत, राजकीय हस्तक्षेप नको, असे सामाजिक कार्यकर्ते सुधीर जाचक यांचे म्हणणे आहे. तर सामाजिक कार्यकर्ते अविनाश टाके म्हणतात, डिव्हायडर योग्य असावा, नियमांनुसार काम व्हावे, व्यक्तिविरोधी टीका न करता विकासावर भर असावा. डॉक्टर अभिलाष धर्मठोक यांनी अर्धा मीटर डिव्हायडर व्यवहार्य पर्याय ठरू शकतो, कारण तो सुरक्षा तर देतोच, पण वाहतूकही अडथळा न येता सुरळीत राहते, असे म्हटले आहे. यावेळी बैठकीला जनआक्रोश समितीचे समन्वय सदस्य दशरथ जाधव, पंकज गोडबोले, मनीष उभाड, विजय वाघमारे, राजपाल भगत, गौतम कुंभारे, विनायक डोळे, मिथुन कोरडे तसेच पत्रकार बंधू व व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हाजी सुलेमान, अनिल लालवानी, डॉक्टर श्यामसुंदर भुतडा, उमेश भुसारी, सतीश शेरभाते, नितीन खुणे, उमंग शुक्ला, गोपाल छांगाणी, सुरेश कोडवाणी, हर्षल शेंडे, गौरव कुरेकर, विजय अजमिरे, सर्वेश भार्गव, मनीष काळे, धनंजय घटनासे, रवी मंछानी, राठीजी, नरेश गेडाम, संदीप सरोदे, राजू डोंगरे व इतर सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व आर्वीकर जागरूक नागरिक या मीटिंगला हे प्रामुख्याने उपस्थित होते.